हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहात सगळे? तर बघा, मी आज जरा तुम्हाला जागा वेगळी दिसत असन, मी कुठं आले तर वेगळीच आहे जागा, वेगळ्या ठिकाणी आले म्हणलं वेगळीच जागा असणार. इकडचं दाखवते. जुनं घर आहे आणि इथं हे पण जुनंच घर आहे. तर बघा, जुनं घर आहे म्हणलं. मी आमच्या घरून रागाने रुसून येऊन बसलेले इकडं. तर आमचं घर लांब आहे इथून. आता इथं मी सकाळ सकाळ व्हिडिओ काढला आज रविवारचा. नवऱ्याची आणि माझी भांडणं झाली ती त्याच्यामुळं. तर बघा, मी माझा व्हिडिओ तुम्हाला दिसला असेल, मी 8 दिवस झाले व्हिडिओ टाकतच नाही, कारण मी आजारी असल्यामुळं. आणि आजारी काय माणूस उगच पडत नसतं किंवा मज्जा म्हणून पडत नाही आजारी, किंवा त्याला हवस असते म्हणून नसतं पडत. पण कसं असतं ना, घरातल्या माणसांना वाटतं ही मुद्दामच करते, विचारायचं पुसायचं तिथं लांबच राहिलं, पण काय वाटतं ह्यांना ही मुद्दाम करते कामामुळं ह्याच्यामुळं मुद्दाम करते असं वाटतंय. काम काय रानात कामाला जायचं आहे मला, घरातलं दोन टोकूचायचं भाकरी कालवण करून घरात बसायचं आहे. पण घरातलं पण काम एक दिवसाचा पण आराम नसतो, कंटिन्यू काम असतं. बरं ठीक आहे, त्याच्याबद्दलचं नाही माझं म्हणणं, पण दुखायला लागल्यावर माणूस आजारी पडल्यावर, मला सर्दी ताप खोकला म्हणजे 8 दिवसाच्या वर झालं मी आजारी, दिसत असेल तुम्हाला. तर आज सकाळ सकाळ भांडणं झाले, म्हणजे कालच येऊन बसणार होते मी, इकडे येणार होते लांब, तर मी काल नाही आले, आज आले. <clears throat> मला काय बोलावं ते पण सुचना नाही. भांडणं केली मी सकाळ सकाळ, मी नाही केली म्हणजे ह्यांनीच केली माझ्याबरोबर. आता त्यांना जर रविवारी हिंडायला लागतं, मग हिंडण्यापेक्षा एक दिवस घरी बसावं ना. मग एक दिवस घरी बी नाही आणि दारी बी नाही, मग भांडणं करून माझं मी म्हणलं कुठं जायचं तिकडं जा, हिंडायला जा नाही तर कशाला जा. माझं मी आपलं उठले, सकाळी उठले म्हणजे किती वाजता आले मी दुखत असताना सुद्धा सकाळी 8 वाजता आले मी उठून. आता जवळजवळ 10 वाजून गेले असते. मी उठून इकडे येऊन बसले. मी काय आता घरी जाणार नाही, माझं मी इथंच एखादी खोली बघणार आहे बारकी चिरकी 1000-1 रुपयाची. माझं मला बाद झालं, एकट्या जीवाला एकट्या जीवन सदाशिव, माझं मी एकटी राहू शकते. इथं बघा आहे बरं का हे रूम चांगले, म्हणजे त्या जुनं घर आहे जे इथं मालक राहत होता तिकडं पलीकडे गेलाय. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी.
तर बघा, इथं असं घर आहे. हे जुनं घर होतं बरं का. तर लिंबाचं झाड आहे इथं, पडवी केलेली कोण त्यांची. आणि इथं आंघोळीचं बाथरूम आहे, टॉयलेट असं तिकडं. हे जुनं घर आहे. इकडून पाठीमागची, ही पाठीमागची बाजू आहे, पुढची बाजू समोर आहे. इथं पाठीमागचं गेट होतं, तिथं आरसा आहे. पुढं काय काय अशा रूमा बिमा असत्या. आणि आता मी बघणार आहे ती, मला राहायला बघणार आहे ती इकडे आहे रूम. हे पण सगळं पडलेलं आहे, म्हणजे वरचं काढलेलं आहे. हे ती जरा बरं आहे. ह्याला हे आता अशा पद्धतीचं दार आहे आणि त्याला काय म्हणतात, वरून गेटला, आतून गेट आहे, वरून काय त्याला ते पडदा असा लावलेला आहे. आतमध्ये भरपूर मोठं आहे आणि छान आहे. मी आतमध्ये बघितलेलं आहे, त्या मालकिनीने मला दाखवलं. मला म्हणजे राहायची म्हणजे ओळखीचीच आहे ना ती मालकीन पण. राहायचं असेल तर राहा म्हणली. 500 रुपये भाडे. बरं आहे, 500 रुपये भाड्याने माझं मला भाडं भरणं होतं आहे 500 रुपये, काय विषय नाही. तर बघा आता राग राग आले पण आता बघू किती दिवस टिकाव होतोय माझं हे. तर मला ना दुखणं आलं ना, माणसाने मला जेवाय नाही दिलं तरी चालते, तुमचं करणं नको आणि खाणं नको, पण बोलूनही माणसानं मला कार असलं ना घरात सहनच होत नाही मला. असं बोललेलं, ओरडून बोललेलं, माणसाने धावलेलं मला ते सहनच होत नाही. एकतर माझं आजारी असल्यामुळे माझं काय होतं, औषध गोळ्या खाल्ल्या का ते तोंड सुजते आणि ह्या वेळेस मी औषध गोळ्या न खाता पण माझं डोळं सुजलेले आहेत. त्याच्यामुळे मला काही सुचत नाही आणि दुखते पण, सुजून राहत नाही, दुखते पण. आणि ताप, खोकला, डोकं. महिला दिनाच्या त्या दिवशीपासूनच बाबाने भांडणं चालू केली. मग उलट लोक महिला दिनाच्या दिवशी महिलांचा सत्कार करतात, किती चांगलं म्हणजे बोलत्यात, ते बोलणं तर राहिलंच, ह्यांचं भांडणाचंच सुटले. तर चला बघू काय होते. मला बरं नव्हतं बरं का, व्हिडिओ काढण्याचा इंटरेस्ट नव्हता. म्हणलं आलो आहे आपण इकडं तर बघू काढता येईल ना. पण पुन्हा अचानक इकडचं व्हिडिओ टाकल्यावर पब्लिक म्हणतात की कुठलं व्हिडिओ काय आहे. म्हणलं सांगावं तरी मी भांडणं करून आले इकडे, आता इकडचंच व्हिडिओ पडते. बघू आता संध्याकाळपर्यंत म्हणजे नवरा फोन करतोय का भांडण जाऊ दे मरू दे या घरी, असं तसं काय होतंय का. नाही आला तर मी इथंच राहणार आहे, माझं मी कामाला जाणार आहे, हे करणार. बघू लेकरांचं काय होईन ते होईन. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. लेकरं राहते आणि त्यांच्याकडंच, कारण माझ्यापाशी इथं आता एवढी एकच रूम आहे. मला काय मी एकटी काय करून खायला घालणार आहे का? चट करन त्याची ती भाकरी करन, कालवण करन, लेकरांचं धुणं भांडी फरशी, कामाला जाईन डबा करून घेऊन. एकट्या गड्या माणसाने काही होत नसतं. बाईने आयता डबा करून द्यावा तवाच नवरा आयता कामाला जात असतो, बरोबर का? तर ठीक आहे, असू द्या, चला बाय. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.